गुरुपौर्णिमा उत्सव काळात तीन दिवसात साईचरणी सहा कोटी पंचवीस लाखाचं दान. वीस जुलै ते बावीस जुलै दरम्यान गुरुपौर्णिमा उत्सव हुंडीमध्ये दोन कोटी त्रेपन्न लाख देणगी, काउंटरमध्ये एक कोटी एकोणावीस लाख यासह एकूण सहा कोटी पंचवीस लाखाचं दान. याशिवाय आठ लाख रुपयाचं सोनं तर दोन लाख सत्तर हजाराची चांदीची देखील दान दोन लाखाहून अधिक भाविकांनी घेतलंय. उत्सव काळात दर्शनावर घेतलाय. एवढं दान शिर्डीच्या साईपेठेत झालंय.
उत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या वर्षीचा गुरुपौर्णिमा उत्सव अत्यंत उत्साहात पार पडला. जवळपास दोन लाखापेक्षा जास्त साईभक्तांनी साईबाबांचं दर्शन घेतलं. या ठिकाणी येणारा साईभक्त हा साईबाबांच्या झोळीमध्ये भरभरून दान करतो. या तीन दिवसामध्ये जवळपास सहा कोटी पंचवीस लाखाचं दान जे आहे साईभक्तांनी बाबा बाबांच्या झोळीत अर्पण केलेलं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने दक्षिणापेटीमध्ये जे आहे ते एक दोन कोटी त्रेपन्न लाख रुपये जमा झालेले आहेत. देणगी काउंटरवर एक कोटी एकोणीस लाख, पी आर ओ सशुल्क पास त्यामध्ये सेहेचाळीस लाख त्र्याहत्तर हजार रुपये जमा झालेले आहेत. Cheque D D J online donation जे आहे ते एक कोटी पंच्याण्णव लाखाचं साई भक्तांनी दिलेलं आहे. देणगीसोबतच सोनंसुद्धा जे भक्तांनी अर्पण केलेलं आहे त्यामध्ये एकशे बावीस ग्रॅम सोने त्याची किंमत जी आहे ती आठ लाख एकतीस हजार आहे. चार चार किलोची चांदी आहे त्याची किंमत जी आहे दोन लाख सत्तर हजार आहे. असं सहा कोटी पंचवीस पंचवीस लाखाचं दान जे आहे साई भक्तांनी बाबांच्या झोळीमध्ये अर्पण केलं. या कालावधीमध्ये जवळपास एक लाख एक्क्याण्णव हजार साई भक्तांनी साई प्रसादालयामध्ये बाबांच्या प्रसादाचा लाभ घेतलेला आहे. साईंचं दर्शन झाल्यानंतर दर्शन रांगेमध्ये आपण बुंदी आणि उदीचं वाटप करतो करतो ते एक लाख शहाण्णव हजार साई भक्तांना वाटप झालेलं आहे. साई भक्तांना प्रसाद म्हणून आपण लाडूचं सुद्धा वाटप करतो तर ते तीन लाख चौदा हजार लाडू पाकिटाचं वाटप करण्यात आलेलं आहे. साई भक्त या ठिकाणी जे दान देतात त्याचा उपयोग जो आहे संस्थांच्या वतीने अत्यंत चांगल्या रीतीने केला जातो. साईनाथ हॉस्पिटलला लाखो पेशंटला जे आहे मोफत उपचार दिले जातात. त्याचप्रमाणे साई प्रसादालय आहे, या साई प्रसादालयामध्ये वर्षभरामध्ये जवळपास दोन कोटी साई भक्तांना मोफत प्रसादाचं वाटप केलं जातं. त्याचप्रमाणे संस्थांचं शैक्षणिक संकुल आहे, या शैक्षणिक संकुलामध्ये ज्युनियर के जीपासून तर ग्रॅज्युएशनपर्यंत सहा हजारपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना जे आहे ते शिक्षण दिलं जातं.
या यासोबतच जे आहे देशामध्ये राज्यामध्ये आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली तर संस्थांच्या वतीने मदत केली जाते. या ठिकाणी जे साईभक्त दर्शनासाठी येतात त्या साईभक्तांना जास्तीत जास्त सुविधा कशा देता येतील याचा प्रयत्नसुद्धा संस्थांकडून नियमितपणे केला जातो.